maa.ac.in या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. SCERT किंवा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र या ठिकाणी पाहू शकतो आपण, महाराष्ट्रातील युवक युवतींना जर्मनीत रोजगारांच्या संधी अशा प्रकारची ही लिंक आहे. टच केल्यानंतर आपण शासन परिपत्रक या ठिकाणी जर्मन देशात नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करावे. क्लिक करून या ठिकाणी आपल्या व्यावसायिक पात्रतेनुसार आपण डॉक्युमेंट अपलोड करून नोंदणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला जर्मन भाषेचे प्रशिक्षण, परीक्षा, व्हिसा अशा काही बाबींची पूर्तता केल्यानंतर जर्मनीला जाता येईल. या ठिकाणी शिक्षकांना मोठ्या प्रमाणात जर्मन भाषा शिकवण्यासाठी आवश्यकता आहे. बघूया आपण. या जर्मनीतील राज्यातील सामंजस्य करार केलेला आहे आणि कुशल मनुष्यबळाचा पुरवठा महाराष्ट्र राज्यातर्फे जर्मनीला करायचा आहे. हा करार 25/2/2024 रोजी झाला आहे. सध्या आपण सप्टेंबर महिन्यामध्ये आहोत. आणखी 5-6 महिने या पुढच्या प्रक्रियेसाठी लागू शकतात. बघू शकतो की वेगवेगळ्या सेक्टरमध्ये कशा प्रकारच्या नोकऱ्या आहेत आणि B2 A2 ह्या लँग्वेजच्या लेवल आहेत. ही लँग्वेज जर्मन शिकण्यासाठी लागणारा कालावधी आहे. आणि इकडे आहेत ट्रेड आहेत. 1-1.5 लाख, 2 लाखापासून पुढे या ठिकाणी मंथली सॅलरीसुद्धा मिळण्याची शक्यता US डॉलरमध्ये आहे. 30 कौशल्य आहेत आणि जर्मन भाषा शिकायची आहे, त्यांचे वेगवेगळे स्तर आहेत.
त्यानंतर 4 महिन्याचा तांत्रिक अभ्यासक्रमही पूर्ण करायचा आहे. या ठिकाणी आपण अर्ज पाहणार आहोत. पर्सनल डिटेल्स आहेत. पर्सनल माहिती भरल्यानंतर आपण पुढच्या वेब पेजला जाऊ. त्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र, आधार, शैक्षणिक प्रमाणपत्रे आणि व्यावसायिक प्रमाणपत्रे, आपण अनुभवाचं प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे. या काही बाबी अपलोड केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होईल आणि त्यानंतर आपल्याला भाषेचं ट्रेनिंग देऊन तांत्रिक प्रशिक्षणानंतर जर्मनीला जाता येईल. तर युवकांनी या संधीचा लाभ घ्यावा, ज्यांचंही ITI झाले आहेत, आरोग्य क्षेत्रामधलं किंवा हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण झाली आहेत. त्याचबरोबर लायसन्स असतील, लर्निंग किंवा ड्रायव्हिंग लायसन्स, या अशा मनुष्यबळाची मोठ्या प्रमाणात मागणी आहे, परंतु भाषा शिकणे हा महत्त्वाचा निकष या ठिकाणी आहे.